महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोग माजी सदस्य, चेअरमन कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगली, चेअरमन दक्षिण भारत जैन सभा सांगली, कोषाध्यक्ष महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळ पुणे, माजी चेअरमन शेठराज दावा Digambar Jain boarding Sangli, chairman Shivajirao Kadam college of pharmacy Kasbe Digras Sangli, संचालक लठ्ठे एज्युकेशन सोसायटी सांगली, संचालक स्वदेशी औषध उद्योग समूह सांगली, अध्यक्ष स्वदेशी ट्रस्ट सांगली, माजी उपाध्यक्ष Maharashtra state chemist and druggist association Mumbai, संस्थापक सांगली जिल्हा chemist and druggist association Sangli, संस्थापक संचालक Sangli district chemist cooperative society Sangli, अध्यक्ष सांगली जिल्हा शिक्षण संस्था संघ माननीय श्री रावसाहेब जिनगोंडा पाटील. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओळख असलेले महान व्यक्तिमत्व यांच्या वाढदिवसानिमित्त मान्यवरांकडून व विविध संस्थांकडून आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था सांगली, दक्षिण भारत जैन सभा सांगली, महाराष्ट्र शिक्षण संस्था मंडळ Pune, Shivajirao Kadam college of pharmacy Kasbe Digras, Latthe education society Sangli, Swadesh औद्योगिक उद्योग समूह Sangli, Swadesh trust Sangli, Maharashtra chemist and druggist association Mumbai, Sangli जिल्हा chemist association Sangli, Sangli district chemist cooperative society Sangli, जिल्हा शिक्षण संस्था संघ सांगली या सर्व संस्थेच्या मार्फत अधिकारी कर्मचारी यांच्याकडून आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.